नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी नाशिक पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. एक दिवसाआड खुनाच्या घटना, कोयते घेऊन तोडफोड करणारे टोळके, रील्स बनवून दहशत माजवणाऱ्या टोळ्या पोलिसांसमोर रोज नवनवीन आव्हान उभे करत आहेत. गुन्हेगारीला कंटाळून नाशिककर सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त करत असताना दुसरीकडे पोलिसांनी आता गुन्हेगारांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याला प्राधान्य दिलेलं आहे. याची सुरुवात पंचवटी परिसरातून करण्यात आलेली असून आज दुपारच्या सुमारास अचानक नाशिक पोलिसांनी RTO ते मखमलाबाद लिंक रोडवरील बेकायदेशीर टवाळखोरांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केलेली आहे. महापालिका प्रशासनाला वेळेवर बोलवून अवैधरित्या उभे करण्यात आलेले शेड, बसण्याचे अड्डे महापालिकेच्या मदतीनं नाशिक पोलिसांनी उद्ध्वस्त करत गुन्हेगारीला आळा घालण्याचा प्रयत्न केला आहे. पंचवटी, नाशिक रोड, सिडको, सातपूर जेल रोड, जुने नाशिक अशा अनेक भागांमध्ये गुन्हेगारांनी डोकं वर काढलेलं असून हेच अल्पवयीन गुन्हेगार पोलिसांसमोर मोठी डोकेदुखी ठरत आहेत. दिवसागणिक वाढणारी गुन्हेगारी आणि सर्वसामान्य नाशिककरांना त्रासदायक स्वरूपात ठरत आहेत. त्यामुळे नाशिक पोलिसांवर टीकेची झोड उठलेली असून नाशिक पोलीस आता ॲक्शन मोडवर आले असल्याची प्रचिती यामुळे समोर येते आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये शहरातील असे अनेक टवाळखोरांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात येणार असून याचा प्रारंभ आज पंचवटीतून करण्यात आलेला आहे. या कारवाई प्रसंगी पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस निरीक्षक यांच्यासह मोठा फौजफाटा घटनास्थळी उपस्थित होता. पोलिसांनी केलेल्या अचानक कारवाईमुळे टवाळखोरांचे धाबे दणाणले असून सर्वसामान्यांकडून मात्र या कारवाईचं कौतुक करण्यात येत आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.